शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीचं औचित्य साधून कोपरगाव तालुका शिवसेना युवा सेनेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमांचं पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं. माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांच्या हस्ते फीत कापून शिबिराचं उद्घाटन झालं. या शिबिरात मोठ्या प्रमाणावर रक्तदात्यांनी रक्तदान करून शिबिर यशस्वी केलं. या शिबिरासाठी भाकरे हॉस्पिटल आणि प्रसूतीगृह तसेच संजीवनी ब्लड बँकेचे सहकार्य लाभले. सर्व रक्तदात्यांना कोपरगाव शिवसेना युवा सेनेच्या आणि संजीवनी ब्लड बँकेच्या वतीनं प्रशस्तीपत्रक आणि डोनर कार्ड देण्यात आलं. यावेळी राजेंद्र झावरे म्हणाले की हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त दरवर्षी सामाजिक उपक्रम राबवले जातात, परंतु यावेळी विधानसभा निवडणूक असल्यानं कार्यक्रम घेण्यास विलंब झाला. तालुक्यात रक्ताचा प्रचंड तुटवडा असल्यानं नागरिकांना आपत्कालीन परिस्थितीत रक्ताची अडचण भासल्यास समस्या निर्माण होऊ शकते, ही बाब लक्षात घेऊन हे शिबिर घेण्याचं ठरवलं आणि आमच्या आव्हानाला देखील कोपरगावातील शिवसैनिक नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो, असं ते म्हणाले.
ब्लड कॅम्प रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे. दरवर्षी आम्ही सरसेनापती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त, पुण्यतिथीनिमित्त हे रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात आयोजित करीत असतो. परंतु या स्मृतिदिनाच्या वेळी आचारसंहिता होती, इलेक्शन पण होते, त्यामुळे आम्ही त्या तारखेला काही करू शकलो नाही. आता इलेक्शन वगैरे झाल्यामुळे आम्ही आता आज हा कॅम्प आयोजित केलेला आहे. ते ह्या कॅम्पला भरघोस शिवसैनिकांनी प्रतिसाद दिला आणि तसंच संजीवनी ब्लड बँक आणि भाकरे हॉस्पिटल यांनी अनमोल सहकार्य केलं. त्यानिमित्ताने त्यांचं मी हार्दिक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी कलविंदर सिंग दडियाल यांनीही मनोगत व्यक्त केलं.
दरवर्षीप्रमाणे माननीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त कोपरगाव तालुका शिवसेना युवा सेना यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिर हे मोठ्या प्रमाणात घेण्यात येत असतो. पण यावर्षी काही इलेक्शन, आचारसंहिता या गोष्टीमुळे आमच्याकडून थोडासा उशीर झाला. तर या उशिरामुळे आम्ही संजीवनी ब्लड बँकेकडे तसाही रक्ताचा बराचसा तुटवडा होता आणि शिवसेनेचं जे ब्रीदवाक्य आहे, साहेबांचं जे ब्रीदवाक्य आहे, 80% समाजकारण व 20% राजकारण, ह्या ब्रीदवाक्याला अनुसरून कोपरगाव तालुक्याची शिवसेना हे आमचे ज्येष्ठ नेते संपर्क प्रमुख माजी जिल्हा प्रमुख राजाभाऊ झावरे व आमच्या शहराचे शहर प्रमुख सनी वाघ यांच्या म्हणजे यांच्या अध्यक्षतेखाली हा दरवर्षीप्रमाणे शिवसेना असे चांगले कारण समाजकारणाचे काम करत असते आणि या समाजकारणाला धरून शिवसेना कोपरगाव तालुक्यात व शिवसेना उत्साहाने काम करत असते. या त्यानिमित्तानेच पुण्यतिथीच्या निमित्ताने याही वर्षी आजच्या दिवशी हा संजीवनी ब्लड बँकेकडून व कोपरगाव शिवसेना युवा सेनातर्फे हा रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे व त्या आयोजनात शिवसैनिकांनी प्रतिसाद हा भरभरून आहे व कोपरगाव तालुक्यातही मी प्रत्येक रक्तदात्याला आवाहन करतो की तसे आपल्या कोपरगाव शहरात, तालुक्यात हा रक्ताचा तुटवडा आहे. त्यामुळे जे कोणी रक्तदाते असेल त्यांनी नक्की या शिबिराला भेट द्या व जे आपल्याला जिथे कुठे रक्तदान करता येईल तिथे त्यांनी रक्तदान करावं, एवढीच या शिवसेना शिवसेना युवा सेना तालुका विनंती आहे.
याप्रसंगी उपजिल्हा प्रमुख कैलास जाधव, शहर प्रमुख सनी वाघ, माजी नगरसेवक अनिल आव्हाड, डॉक्टर वीरेश भाकरे, नीता पाटील, मनोज कपोते, प्रफुल्ल शिंगाडे, विशाल झावरे, सुनील कुंढारे, विकास शर्मा, दिलीप अरगडे, दिलीप सोनवणे, बाळासाहेब साळुंके, राहुल देशपांडे, मधुकर पवार, दीपक बर्दे, राहुल देवरे, अविनाश धोकरट, विक्रांत झावरे, सतीश शिंगणे, अभिजित जाधव, भीमाशंकर अवताडे, सचिन मोरे, विजय शिंदे, संदीप दळवी, निशांत झावरे, आशुतोष दळवी, बंटी दारुंटे, सनी काळे, विजय सोनवणे, अंबादास वाघ, बंटी बोर्डे, रवी आठरे, आदित्य ठोंबरे, अक्षय नन्नवरे, रवी पवार, कार्तिक बागुल, सागर शिंदे, वेदांत करपे, गोरख शेजवळ, सतीश लोळगे, चंद्रहास पाबळे, परेश डागा आदींसह मोठ्या प्रमाणावर शिवसैनिक आणि रक्तदाते उपस्थित होते. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.